Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी, आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. आजच्या पांडुरंगमय वातावरणात कुणीतरी साखरेहून गोड कविता पाठवली आहे पहा. विठोबाही रुक्मिणीला खूप कामे सांगतो आणि तिच्यावर थोडा रुबाब गाजवतो. सकाळीच म्हणाला विठुराया रुक्मिणी जरा आज नीटकर सडा सारवण, आपल्याकडे येणार भक्त सर्वजण. विठोबा म्हणतो रुक्मिणीला भक्तांची विचारपूस जरा अगत्याने कर, अगं हे तर त्यांचं माहेरघर. विठोबा म्हणतो जनीची करना तू वेणीफणी, अगं एकटी आहे अगदी तिला या जगी नाही कोणी. रुक्मिणी उद्या तर घाल तू पूर्णावरणाचा घाट, उद्या आहे बार्शीच्या भगवंताच्या स्वागताचा थाट. एका मागोमाग सूच सूचना ऐकून रुक्मिणी आता रुसली आणि रागारागानं जाऊन गाभाऱ्यात बाहेर बसली. सारखंच याचं आपलं भक्त अन भक्त, मी काय आहे कामालाच फक्त. भोवती तर याच्यासारखा भक्त आणि संत मेळा, काय तर म्हणे विठू लेकूरबाळा. भक्तांनाही काही माझी गरजच नाही, कारण तोच त्यांचा बाप अन तोच त्यांची आई. कधीतरी माझीही कर जरा चौकशी, भक्तांच्या सरबत स सरबराईत दमलीस ना जराशी. मी आता मुळी जातेच कशी इथून, बाहेर जाऊन याची गंमत बघते तिथून. आता तरी याला माझी किंमत कळेल अन मग हळूच नजर इकडे वळेल. विठू जरी आहे साऱ्यांची माऊली, भगवंताच्याही मागे असते लक्ष्मीची सावली. विठोबाही रुक्मिणीला खूप कामे सांगतो आणि तिच्यावर थोडा रुबाब गाजवतो.